माघ महिन्यातील सातव्या दिवशी रथसप्तमी साजरी केली जाते. असे मानले जाते की याच पवित्र दिवशी सृष्टीच्या पहाटे सूर्यदेवाचे पहिले किरण हे पृथ्वीवर पडले. म्हणूनच या तिथीला सूर्यदेवाच्या अवताराचा दिवस देखील मानला जातो. रथसप्तमीला माघी सप्तमी, महाती सप्तमी, सप्तसप्तमी व पुत्रसप्तमी अशा विविध नावांनी ओळखले जाते. पद्मपुराण आणि भविष्य पुराणातही या व्रताचे महत्त्व वर्णन केले आहे. यंदा माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील सप्तमी तिथीची सुरुवात ही 24 जानेवारी उत्तर रात्री 12 वाजून 40 मिनिटांनी सुरू होईल व या तिथीची समाप्ती ही 25 जानेवारी रोजी रात्री 11 वाजून 11 मिनिटांनी होईल. उदय तिथीनुसार रथसप्तमी ही रविवार 25 जानेवारी 2026 रोजी साजरी केली जाईल. या दिवशी स्नान, दान, उपवास आणि सूर्यदेवाच्या पूजेला विशेष महत्त्व आहे. यावेळी ही सप्तमी खूप खास असणार आहे, कारण सूर्य जयंतीसोबतच हा दिवस रविवारी देखील येत आहे, जो सूर्यदेवाला समर्पित मानला जातो. या रथसप्तमीला स्नान करण्याचा सर्वोत्तम काळ हा सकाळी 5 वाजून 32 मिनिटांपासून ते 7 वाजून 12 मिनिटांपर्यंत असेल. तर सूर्यदेवाची पूजा व दान इत्यादी करण्यासाठी शुभमुहूर्त हा सकाळी 11 वाजून 13 मिनिटांपासून ते दुपारी 12 वाजून 33 मिनिटांपर्यंत असेल. शास्त्रांमध्ये सूर्यदेवाचे वर्णन सृष्टीचा पाया आणि सर्व सजीव प्राण्यांचे जीवनदाता म्हणून केले आहे. तो केवळ पृथ्वीला प्रकाश आणि ऊर्जा प्रदान करत नाही, तर चांगले आरोग्य, बुद्धी, आत्मविश्वास आणि आध्यात्मिक प्रगती देखील प्रदान करतो. सूर्यदेव हे नवग्रहांपैकी एक प्रमुख देवता आहेत, म्हणूनच त्यांना ग्रहांचा राजा असेही म्हटले जाते. पौराणिक कथेनुसार मरीचींचा पुत्र ऋषी कश्यप यांचा विवाह हा प्रजापती दक्षांच्या मुली दिती आणि आदिती यांच्याशी झाला. पुढे माता आदितीने पुत्रप्राप्तीसाठी सूर्यदेवाची प्रार्थना सुरू केली व रथसप्तमी या पवित्र दिवशी भगवान सूर्याचा जन्म हा ऋषी कश्यप आणि माता आदिती यांच्या पोटी झाला. या सप्तमीला सूर्यदेव हे त्यांच्या 7 घोड्यांच्या रथावर स्वार होऊन प्रकट झाले. या कारणास्तव या दिवसाला रथसप्तमी म्हणून ओळखले जाते. तसेच सूर्यदेवाचा माता आदितीच्या गर्भातून जन्म झाला असल्याने सूर्यदेवाचे एक नाव आदित्य ठेवण्यात आले. सूर्यदेवाच्या रथाचे चित्रण करणारे 7 घोडे हे खूप महत्त्वाचे आहेत. 7 घोडे हे सूर्याच्या 7 किरणांचे, इंद्रधनुष्याच्या 7 रंगाचे आणि आठवड्याच्या 7 दिवसाचे प्रतिनिधित्व करतात. 7 चक्रे ही 7 किरणांशी जोडलेली आहेत. सर्वात महत्त्वाचे म्हणजे सूर्यदेवाच्या 7 रथांचे घोडे हे मनाचे प्रतिनिधित्व करतात. सूर्यदेवाच्या रथावरील 12 चाके ही वर्षातील राशी आणि महिने दर्शवितात. ही रथसप्तमी मनुष्याला आजार बरे करणारी आणि पुत्रप्राप्तीची इच्छा पूर्ण करणारी देखील मानली जाते. पौराणिक कथेनुसार या रथसप्तमीला सूर्याची तपश्चर्या केल्यानंतरच भगवान श्रीकृष्णांचे पुत्रही त्यांच्या आजारापासून बरे झाले. या कारणास्तव या दिवसाला आरोग्य सप्तमी असेही म्हणतात. रथसप्तमी हा अत्यंत शुभ दिवस आहे. दान व पुण्य कार्यासाठी सूर्यग्रहणासारखा शुभ मानला जातो. या दिवशी सूर्यदेवाची पूजा व उपवास केल्याने सर्व प्रकारच्या पापांपासून मुक्तता मिळते. असे मानले जाते की या दिवशी सूर्यदेवाची पूजा केल्याने जाणून बुजून, अजाणतेपणे, शब्दाने, शरीराने, मनाने व मागील जन्मात केलेल्या 7 प्रकारची पापे धुतली जातात. तसेच ज्यांच्या कुंडलीत सूर्याची स्थिती कमकुवत आहे अशा लोकांनी सूर्याशी संबंधित वस्तू जसे की तांबे, गूळ आणि लाल वस्त्र दान करावीत. यामुळे कुंडलीतील सूर्याची स्थितीही बळकट होते.